नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा सहा डिसेंबर भागामध्ये जेलमध्ये अक्षरा आणि शिवानी जातात. बाजान तो टीचर मॅडम, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं, मी जे काय सांगणार ते तुम्हाला एकटीला. अक्षरा म्हणते मग? तो म्हणतो ह्या ताईला बाहेर जायला सांगा. अक्षरा म्हणते बाजा त्यांच्यासमोरच सांग. तो म्हणतो नाही, ते इथं उभं राहिल्या ना मी काहीच सांगणार नाही. अक्षरा म्हणते बजरंग जरा जास्त बोलतोय. शिवानी म्हणते वहिनी काहीच हरकत नाही, मी आहे बाहेर, तुम्हाला काही वाटलं ना मला आवाज द्या. शिवानी निघून जाते. बाजा म्हणतो टीचर मॅडम तुम्ही रेकॉर्डिंग करायचं नाही. अक्षरा म्हणते बजरंग तुला वाटत नाही तुझं जरा अति होतंय? तो म्हणतो अहो भुवनेश्वरी मॅडमला कळालं ना ते इथं माझा मुडदा पाडतील. तुम्ही जर रेकॉर्डिंग करत असला ना मी काहीच सांगणार नाही आणि तुम्हाला धाकल्या सरकारांची शपथ. अक्षर म्हणते ठीक आहे ठीक आहे, मी रेकॉर्डिंग बंद करते. ती आता मोबाईल बाजूला ठेवते आणि म्हणते चल बोल आता. बाजा म्हणतो मी मोठ्या जेलात होतो आणि तिथून माझी सुटका पण झाली, पण धाकले सरकार ह्या मॅटरमध्ये आले आणि मला इथं यावं लागलं. मी तसं बाहेरच राहायचो, पण भुवनेश्वरी मॅडमच्या सांगण्यावरून मधूनमधून जेलमध्ये राहायचो. आता अक्षराच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. ती ती बजरंग आता सगळंच सांग, तू भुवनेश्वरी मॅडमला कुठे भेटला, त्यांचा काय प्लॅन होता? आता बजरंग सांगायला लागतो. गाडी उभी राहते, बजरंग जातो आणि गाडीमध्ये बसतो. भुवनेश्वरी विचारते अक्षदाबरोबर तुझं जुनं वैर आहे ना? बाजा म्हणतो काय? ती म्हणते अक्षरा तुझं जुनं वैर आहे ना? तो म्हणतो होय. भुवनेश्वरी विचारते बदला घ्यायचा चान्स मिळाला तर घेशील का? तो म्हणतो होय. ती सांगते मग आम्ही सांगतो ते समद करायचं. आता ती बजाला प्लॅन सांगते. बजा अक्षराला म्हणतो हा समदा प्लॅन होता, त्यांनी जसं सांगितलं तसंच मी केलं, माझं तुमच्याबरोबर काहीच वैर नाही आहे, उलट माझं तुमच्याबरोबर वैर आहे असं त्यांनीच माझ्या डोक्यात भरवलं. लय डेंजर बाई आहे ती, शून्य मिनिटात इकडचा कारभार तिकडं करू शकते. हो टीचर मॅडम, मी कवा बी बाहेर जात होतो, कवा बी आत येत होतो, मला कुणीच विचारत नव्हतं, ना त्यांना ना मला, सगळं पद्धतशीरपणे चालू होतं. त्या मला बोलल्या तुला दुबईला पाठवतो. भुवनेश्वरी म्हणते काय सुनबाई पोलीस स्टेशनला गेल्या? ज्यांची म्हणते वय मावशे, मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं, ती ते माझ्याबरोबर बोलत होती. मावशे तिच्या डोसक्यात काय ना ते कळा ना मला. भुवनेश्वरी म्हणते त्यांच्या डोसक्यात काय चाललं ना ते ठेव बाजूला, आता आम्ही काय सांगतो ते नीट ऐक. आता ती चंचीला प्लॅन सांगते. अधिपती म्हणतो ओंक्या फोन का नाही उचलत, गेला कुणीकडं? ओंक्या म्हणतो हा अधिपती. अधिपती म्हणतो ओंक्या कुणीकडे आहे? तो म्हणतो अरे जरा बाहेर आलो होतो. का रे?
तो तो लगेच फॅक्टरीत ये. ओंक्या म्हणतो, का काही काम होतं का? अधिपती म्हणतो, अरे आपण त्या बाजाकडं जाऊया. तेवढ्या शिवानी येते. ओंक्या म्हणतो, बाजाकडं? आता शिवानी खुणवते, नाही नाही. ओंक्या म्हणतो, जरा काम होतं रे, मी तुला नंतर फोन करतो आ. अधिपती म्हणतो, ऐक ऐक. तो म्हणतो, हां बोल ना. तो म्हणतो, अरे तू लगेच ये, आपण बाजाकडं जाऊया. पण ओंक्या म्हणतो, अरे नाही नाही, काम आहे मला, मी नंतर येतो. बाजा म्हणतो, टीचर मॅडम तुमच्या सासूबाई ना लय डेंजर आहे, लय डेंजर बाई. अक्षर म्हणते, तुला दुबईला पाठवणार होत्या? तो म्हणतो, होय, त्यांचे कॉन्टॅक्ट ना सगळीकडे आहे. ती बाई काय करल सांगता येत नाही. तू तिचे पाय पकडत म्हणतो, मी तुमच्या पाया पडतो. आता अक्षरा पटकन बाजूला होते. बाजा म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी हात जोडतो, पण माझी मान आहे ना त्या बाईच्या तावडीतून सोडा आणि तुमच्या तावडीत घ्या. ती बाई जेवढी जमिनीवर आहे ना तेवढीच पाताळात. मला वाचवा वाचवा. अक्षरा म्हणते, मी तुला वाचवेल, पण तू हे सगळं घरी कबूल करायचं तरच वाचवेल. तो म्हणतो, काय टीचर मॅडम, हे काय नवीन आता? तुम्हाला म्हणल्या मला समजा खरं सांग, मी सांगितलं की नाही? मी का तुमच्या घरच्यांना सांगू? अक्षरा म्हणते, का म्हणजे? तो म्हणतो, अहो तुमच्या घरचे हेड कोण हेड? तो डोक्याला हात लावून म्हणतो, हेड ऑफ the family तुमच्या सासूबाई भुवनेश्वरी मॅडम, ते मला जाळतील गाडतील. अक्षरा म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तू भुवनेश्वरी मॅडमसमोर नको बोलू, पण अधिपतीसमोर कबूल कर प्लीज. बाजा म्हणतो, ओ टीचर मॅडम काय बोलताय तुम्ही? तो काय तुम्हाला साधा सरळ माणूस वाटला का? तुमच्याशी बोलत असतील गुलू गुलू असं मारायला लागला ना तो माणूस लय डेंजर आहे, माझ्या अंगावर अजून वळ येत. ते म्हणतात ना टीचर मॅडम, कोर्टाची पोलीस स्टेशनची आणि मोठ्या लोकांची पायरी अजिबात चढायची नाही. तुम्ही बघताय की तुमच्या नवऱ्याने टाकले मला जेलात. अक्षर म्हणते, ठीक आहे, मी अधिपतीला इथं बोलवते, त्यांच्यासमोर कबूल कर. तर अहो इथं नको टीचर मॅडम, त्यांचे हेर आहे ना इथं समधीकडं आहे, ते असं घरात बसून सगळं ऑपरेट करतात. तिला डेंजर बाई आहे. तुम्ही घरातून निघताना इकडे तिकडे बघितलं ना? अक्षर म्हणते, तू फक्त अधिपतीला सांग, तू हे सगळं भुवनेश्वरी मॅडमच्या सांगण्यावरून केलं ना, हे जेव्हा अधिपतीला कळेल ना ते तुला सपोर्ट करतील. तो म्हणतो, टीचर मॅडम ती बाई माझा जीव घेईल. ती ती कशाला जीव घेईल? मी अधिपतीला इथं आणते, तू त्यांच्यासमोर सगळं सांग, मी तुझ्या विरुद्ध काही ॲक्शन घेणार नाही. तू आता खरं बोल. आणि बजरंग, तू आता सत्याची साथ दिली नाही ना तर मी तुझी तक्रार करेल. बजा म्हणतो, टीचर मॅडम हा सत्या कोण? ती म्हणती सत्य, ट्रूथ, खरं. हे बघ बजरंग, हे सगळं भुवनेश्वरी मॅडमने केलं ना, सत्य कळाल्यानंतर ते आत जातील, तुला काहीच होणार नाही. तुला जर तुझा जीव वाचवायचा असेल ना तर तुला खरंच बोलावं लागणार. बजा म्हणतो, ठीक आहे, सांगतो मी खरं, पण टीचर मॅडम एक सांगतो, भुवनेश्वरी मॅडमसमोर मी थोबाड उघडणार नाही म्हणजे उघडणार नाही. आता अक्षरा काहीच बोलत नाही आणि निघून जाते. शिवानी म्हणते, ओंकार अजून वहिनी आल्या नाही, मला खूप काळजी वाटते.
तेवढ्यात अक्षरा येते. ओंकार म्हणतो, वहिनी झालं का आपलं काम? अक्षरा म्हणते, हो, बजरंगनी सगळं कबूल केलं. शिवानी म्हणते, मग आपल्याकडं पुरावा आहे. ओंकार म्हणतो, चला आपण अधिपतीला सगळं सांगूया, त्याचा पण फोन आला होता. अक्षरा म्हणते, काय अधिपतीचा फोन आला होता? पण का? तो म्हणतो, माहीत नाही, पण वहिनी त्याला सगळं सांगूया. अक्षरा म्हणते, नाही भाऊजी, अधिपतींना सगळं सांगून काही उपयोग होणार नाही. ते भुवनेश्वरी मॅडमला जाब विचारायला जातील आणि सगळाच गोंधळ होणार. आणि तुम्हाला माहिती आहे भुवनेश्वरी मॅडम सगळं पलटू शकतात. आता जे काही करायचं ना ते प्लॅन करून, असं समजा आपलं सिक्रेट मिशन आहे. आता मी जे काही सांगते ना ते ते करायचं. आता अक्षरा पण दोघांना प्लॅन सांगते. दोघं म्हणतात, ठीक आहे वहिनी. अक्षरा अधिपतीला फोन करून म्हणते, अधिपती जरा घरी येता का? अधिपती म्हणतो, नाही हो, इथं ओंक्या पण नाही आणि मला जायचं आहे, त्या बाजाची जरा शाळा घ्यायची आहे. अक्षरा म्हणते, त्याची काहीच गरज नाही, मी खरं शोधून काढलं, तुम्ही घरी येता का? तो म्हणतो, काय मास्तरीनबाई तुम्ही ते पैसे भरले का? अक्षर म्हणते, नाही, उद्या भरते. तो म्हणतो, बरोबर आहे, येतो घरी. तेवढ्या शिवानी आणि ओंकार येतात. अधिपती विचारतो, अरे ओंक्या कुठं होतास? तो म्हणतो, भावा बायको प्रॉब्लेम, शिवानीला घेऊन जरा दवाखान्यात गेलो होतो. अधिपती म्हणतो, होय का, बरोबर, वहिनी बरं आहे ना तुमचं? शिवानी म्हणते, हो भाऊजी. अधिपती म्हणतो, जरा घरला जाऊन येतो. ओंक्या म्हणतो, का रे? तो म्हणतो, बायको प्रॉब्लेम. आता सगळेच हसायला लागतात. अधिपती निघून जातो आणि शिवानी आणि ओंक्याचा जीव भांड्यात पडतो. अक्षरा रिक्षातून उतरते. चंची म्हणते, भुवा. अक्षराचा घाबरून मोबाईल खाली पडतो. ती म्हणते, काय चंचला लहान मुलांसारखं? ती म्हणते, काय गं अक्षदा, मज्जा केली, कुठं गेली होतीस? अक्षरा म्हणते, कुठे नाही, कामासाठी गेले होते. चंची म्हणते, काय काम? अक्षरा म्हणते, तुला काय करायचं, तुला काही काम नाही का? ती म्हणते, काय गं अक्षदा, मी तुझी एवढी मदत केली आणि तू सगळं लपून ठेवते. अक्षरा म्हणते, मी काही लपून ठेवलं नाही. चंची म्हणते, ठीक आहे, चल ना पाणीपुरी खाऊया. ती म्हणते, नकोय मला, आणि निघून जाते. चंची म्हणते, मी पाणीपुरी खाणार आणि धूर हिच्या कानातून निघणार, मावशी काढणार. भुवनेश्वरी कट्ट्यावर बसलेली असते. अधिपती म्हणतो, आईसाहेब इथं का बसल्या? ती म्हणते, काही नाही, असंच. अधिपती आमच्याकडून खूप मोठी चूक झाली. तो म्हणतो, आईसाहेब काय चूक झाली आणि तुम्ही रडताय काय? ती म्हणते, चारू बनून आम्ही या घरात आलो आणि तुमची सख्खी आई व्हायचा प्रयत्न केला. अधिपती म्हणतो, त्यात काय, तुम्ही आमच्या आईसाहेब आहेतच. ती म्हणते, नाही अधिपती, आमच्यामुळे तुमच्या आयुष्यात लय प्रॉब्लेम येत आहेत. आम्हाला असं वाटतं आम्ही अनाथाश्रमात जावं आणि तिथंच राहावं. नाही, राहतोच आम्ही. अधिपती म्हणतो, आईसाहेब असं तुम्ही काही करणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, तुमच्या बायकोला आम्ही घरात नको आहे. तो म्हणतो, आईसाहेब असं का बोलता, असं मास्तरीबाईसनी काही वाटत नाही. ती म्हणते, अधिपती तुम्ही लय भोळे आहेत, त्यांना तसंच वाटतंय, त्यांना आमासनी घराबाहेर काढायचे. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.